तुकड्या दासा प्रेम मिळाले, तुकड्या दासा प्रेम मिळाले. रे मा रे मा रे मा प ध प रे मा रे मा सा रे ग प मा रे मा रे मा रे मा प ध प रे मा रे मा सा रे ग प मा रे मा रे मा ध प ध प सा सा रे मा रे मा ध प ध प सा सा रे मा रे मा ध प ध प सा सा. तुकड्या दासा प्रेम मिळाले, ऐकता जीवन उन्मन झाले. कुठेची ना मोहिनी हो, कुठेची ना मोहिनी, चला ना दर्शन घेण्या जानी, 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 चला ना दर्शन घेण्या जानी.
वा वा, खूप सुंदर गातेस ग तू.
आजोबा, तुम्ही कधी आलात?
तू गाण्यात दंग होतीस ना, तेव्हाच आलो बेटा.
काकाजी, हे स्टँड हात लावायला
पण काय ग, आज खुशीत दिसतेस तू.
हलवल्यानंतर नाही का कॅमेरा हलतो.
होय आजोबा, कारण आज मी तुमच्यामुळे शाळेत जाऊ शकत आहे ना.
थोडीशी पद्धतशीर उठाल.
अरे वा,
आमची मॅडम म्हणतात की खूप हुशार आहे.
काय सांगतेस? अरे वा, खूप हुशार आहे माझी छकुली.
आमची मॅडम पण असंच म्हणतात आजोबा.
हो काय, खरंच पोरी तू हुशार आहेस.
आजोबा, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगू का?
कुठली का?
काल आमच्या शाळेत गायन स्पर्धा होती, त्यात माझा प्रथम क्रमांक आला.
काय सांगतेस? प्रथम क्रमांक आला?
हो.
अगं तर मग तुला या महाराष्ट्राची प्रख्यात गायिका व्हायचं आहे तुला.
माझे गुरुजी पण असेच म्हणतात, पण ते म्हणाले की त्याच्यासाठी संगीत शिकावं लागते.
मग काय झालं? अगं मी आहे ना आजोबा. अगं या आजोबा असेपर्यंत तू कुठलीही काळजी करायची नाही.
खरंच आजोबा?
भले कितीही पैसा लागू दे ना, मी आहे ना तुझ्या पाठीशी.
खरंच आजोबा?
हो.
पण काय ग छकुली, शिवा दिसत नाही. शिवा कुठे गेले?
ते माझ्यासाठी निबंधाची वही आणायसाठी गेले.
अच्छा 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 अच्छा.
हे बघा, आजोबा, बाबा आले.
अरे ये ये शिवा ये.
दादा, आलात तुम्ही?
होय का?
खरंच तुम्ही छकुलीला आधार दिला, उद्धार झाला छकुलीचा.
अरे यात काय रे एवढं? अरे आमच्यापेक्षाही महान व्यक्ती या जगामध्ये आहेत रे. अरे छकुली पुढे जाऊन नाव कमवली ना, मी तिच्यासाठी झिजल्याचं सार्थक होईल रे. आणि हो, मला सुद्धा विश्वास आहे, खरोखर नाव कमवेल का ही.
बरं बाबा, मी जाते, मला शाळेला उशीर होतोय.
हो जा, ठीक आहे.
बरं ठीक आहे, मी सुद्धा येतो.
बाबू चुपचाप बसतोस का मागे जात? नाही, मी तर मग चुपचाप पाय बोंबलू नको, आवाज येईल.
देव बाप्पा, छकुलीचे रक्षण कर रे बाबा. भगवंता, येणार तिचं संकट दूर कर रे बाबा. माझ्याशिवाय तिच्याकडे पाहणार कोण आहे या जगात? बाबा, अरे बाळा, तू परत आलीस? शाळेत नाही गेली अजून?
बाबा, मला आईबद्दल माहिती सांगा ना.
छकुली, अगं
बाबा सांगा ना. आमच्या बाईंनी आम्हाला आईवर निबंध लिहायला सांगितलंय. सगळ्या मुलींनी लिहून वह्या हजर केल्या आहेत.
अगं पण तू,
मी कशी लिहिणार बाबा? मला तर आई कशी असते हेच माहित नाही. तुम्हीच म्हणालात ना की माझा जन्म कचरा कुंडीत झाला म्हणून, मग?
अगं छकुली, अगं काहीतरी काय बोलतेस? अगं तुला पण आई आहे.
मग कुठं आहे ती?
छकुली, तुझ्या सुखासाठी त्या देवाकडं साकडं मागायला गेली आहे तुझी आई. तुझ्या आयुष्यात कधी दुःख येऊ नये, तुझ्या आयुष्यात तुझ्या वाट्यात कधी अडचणी येऊ नयेत म्हणून साकडं मागायला गेली आहे तुझी आई. येईल येईल, नक्की परत येईल तुझी आई.
खरंच बाबा, माझी आई एवढी सुंदर आहे?
होय होय बेटा, सगळ्याचीच आई सुंदर असते.
मग केतकीची राणी का तिच्यावर नेहमी रागावत असते?
अगं आईच ती. बाळाने एकदा केलेली चूक ती पुन्हा करू नये म्हणून आई रागावणार. पण पण तिच्या रागावण्या मागे तिचं वात्सल्य असतं, तिचं प्रेम असतं, तिची ममता असते. तिच्या रागावण्या मागेही तिच्या प्रेमाचे सागर, तिच्या ममतेचे सागर उचंबळत असतात.
म्हणजे केतकीची आई सुद्धा प्रेमळ आहे बाबा.
होय.
बाबा, बरं येते मी. व मी आईवर निबंध सुद्धा लिहिणार व मी लिहिणार की माझी आई माझ्या सुखासाठी ती देवाला मागणं मागायला गेली आहे.
बर बेटा, जा जा जा, तुला शाळेला उशीर होत आहे ना, जा. तुझा निबंध वाचून नक्कीच बाई तुझ्यावर खुश होईल, शाबासकी देईल तुला. भगवंता, कुठे अरे हिची माय? या निरागस बालकाला काय माहीत आई काय असते, काय असते आईची अंकाई, काय असतो मायेचा पदर, काय माहित तिला. अरे ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा उगवतो दुसऱ्या दिवशी. सकाळ होते, दुपार होते, पुन्हा मावळतो. पण मातीत गेलेली आई पुन्हा दिसली असती तर किती बरं झालं असतं रे. पण नाही, तू निष्ठुर आहेस, निष्ठुर. जी गोष्ट माणसाला हवी असते ना, नेमकी तीच गोष्ट तू हिरावून घेतोस. अरे ज्या गोष्टीनं माणूस दुःखी होतो ना, ती गोष्ट तुला हिरवून घ्यायला का कसं काहीच वाटत नाही. अरे बिचारी छकुली त्या कचरा कुंडीत होती, त्या आईला कसं काही वाटलं नसेल. माझी तांदुली, माझी छकुली, काहीच कसं का वाटलं नसेल परमेश्वरा.
तेले तेले.
अरे तुझ्यावरचा तर विश्वासच उडाला. अरे तुझ्यापेक्षा महान असणारी आईच त्या कचरा कुंडीत टाकून गेली, तर तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार? तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार? तरी परमेश्वरा, मला माहित आहे,
पेन पेन.
मला माहित आहे तुझा कुठं ना कुठं अंश आहे. वाहणारी वारा, हलणारे पानं, कडकडणारी वीज, पडणारा पाऊस कुठंतरी तुझं अस्तित्व देऊन जात आहे.
परमेश्वरा, माझी आर्त हाक तुला येत असेल तर या छकुलेचे आपला म्हणणार कोणी मायेनं कवळून घेणार, मायेचा पदर कोणी पांघरणार भेटू दे देवा.
दैव कोणाचे
परमेश्वरा, तुझ्याकडे हेच मागणी रे देवा.
हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे रडते रे.
रंजना, ए रंजना.
हो, आले.
रंजू.
अविनाश, बऱ्याच दिवसानंतर इकडची आठवण झाली म्हणायची. हा.
हो ना, आत्ताच येतो मी. दुबईला गेलो होतो ना कामानिमित्त.
तरीच म्हटलं तुमचा पत्ता कसं काय लागत नाही इकडे. काय हो, कशासाठी गेला होता दुबईला?
गेलो होतो कामानिमित्त.
अच्छा, म्हणजे तुमचा कामकाज दुबईला चालतो तर?
चालतो? अगं, मी बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅन, खूप मोठा बिझनेसमॅन. बिझनेस चालतोय माझा. अगं, दुबईची सारी लोक मुजरा करतात मला, मुजरा.
अच्छा, मग मला कधी घेऊन जाणार दुबईला?
अगं रंजू, असं काय म्हणतेस हा? तू तर आपली ना, मी तुला कधी घेऊन जाऊ शकतो हा? बस.
ते खरंय.
बस रंजू, इथलं जे माझं काम आहे ना, ते फक्त झालं पाहिजे, मग तुला खुशाल घेऊन जातो.
चालेल.
पण एक काम, त्याच्यासाठीच आलो मी इथं.
कशाला?
अगं, खुश करून टाक ना, तेच तर करायला आलो हा. तुझी लावणी बघायला आलो ना मी, मग त्याच्यानंच खुश कर ना मला.
काय सांगताय काय?
हो.
दुबईवरून तुम्ही नुसतं लावणीसाठी इथपर्यंत आला?
अगं, खरं सांगू तुला?
हा.
दुबईमध्ये तुझ्या लावणीचे जे घुंगरू आहेत ना, ते माझ्या कानी पडत होते.
हा. काय?
मला राहवलं नाही म्हणून मी इकडे आलो तुझ्या फक्त लावणीसाठी. रंजू.
हा.
रंजू, एक फक्कडशी लावणी होते, दिल खलास करून टाक माझा.
ठीक आहे.
बस.
जशी तुमची इच्छा. ची मधुर मुखडा हा साजरा. चोडी झाली ही तंग, भिजलं घामानी अंग. तुझी लाखाची दौलत, राहो तुझ्या हो संग. चंद्राची कोर मी, जीवाला गोर मी. चंद्राची कोर मी, जीवाला गोर मी. मस्ती जागवा, मस्ती ही जागवा, रात्र मिलनाची मधुर, मुखडा हा साजरा.
चोळी झाली दंग, भिजलं घामानी अंग. तुमची लाखाची दौलत राहो तुमच्या हो संग. चंद्राची.
येण्याचं कारण सांगा बाईला.
हो हो
हा, कसं काय येणं केलं सांगा ना.
बाई, हे तर काय चालू होत?
हा, इथं काय चालू होतं? काहीच नाही. काय झालं?
ओ बाई, मराठीत सांगा, इंग्रजीत सांगा, कसे सांगा, पण काहीतरी सांगा.
अहो पण काय सांगू मी तुम्हाला?
बाई, याला मराठीत सांगा, शुद्ध मराठीत सांगा.
हा, काय
त्याचं शिक्षण फक्त 10वी आहे आणि त्या हिशोबाने याला सांगा. चौकशी करा रानडे.
का तुम्ही माझी बदनाम करून राहिले तिथे?
काय हो?
मी काय म्हणतो तो तुम्हाला नाही हो, त्या बाईला म्हणतो.
हा,
हा बाई, मी काय म्हणतो, इथे कोण कोण येत होते?
हा, मला बोल. काय? मी अगदी खरं खरं सांगते साहेब, तुमच्याशिवाय ना इथे कोणीच येत नाही.
काय मी बोलते, आम्हाला काय धंदेवाले समजले का?
हो?
मी तेच तर म्हणतो, आम्हाला चुत्या समजते का? चुत्या समजते का? का बोलण्या बोलण्यामध्ये फरक पडते की.
ठीक आहे, ठीक आहे.
हे बघा, तुम्हाला जसं वाटते ना तसं समजा, मला काही घेणं देणं नाही याच्याशी.
नाही बाई, जास्त सारपणा करायचा नाही, नाही तर अंधार करीन.
हा हो, नाही मी तसा म्हणत होते अंदर घालीन म्हणलो, परंतु तुम्ही म्हणता अंदर घालता, म्हणून मी घालीन म्हणलो.
बाई अशी या रानडे, कसून चौकशी करा यांची.
कसली चौकशी?
बरोबर चौकशी नाही करायचं, कसून चौकशी करा.
काय हो?
ते माझ्याकडे सोडायचे.
काय हो? काय चाललंय काय तुमचं? तुम्ही पोलीसवाले आहात की दरोडेखोर आहात काही कळत नाही मला.
तुम्हाला माहित आहे, आमच्या पोलीस खात्यामध्ये
आवाज नाही करणे का?
काय
चौकशी नाही का कसून करा लागते, खालून तर वर, वरून तर खाली.
आता याच्यात माझा काय गुण आहे तर तुम्ही चौकशी करणार माझी? हा,
आमच्या बरोबर चला, सगळं समजेल.
म्हणजे म्हणजे म्हणायचं काय? कुठं जायचं?
आज
आज आज कशाला?
ओ बाई, तुम्हाला माहित नाही का?
काय?
इथं चौकामध्ये असं म्हणजे आपल्या सोबत नाही. तुम्हाला जर हे करायचं असेल ना, चौकशी करायची तर आतमध्ये करायचं, कारण की तुमची झडती घ्या.
माझी झडती कशाला घेताय तुम्ही?
आबा काका ठेवता काका नाही, मले का माहित
म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला? हा,
नाही बाई, तुमचं लक्षण धड दिसत नाही म्हणून म्हणतो.
माझं लक्ष धडती म्हणजे मी काय केलं?
नाही, आम्ही एवढे काही म्हणजे हे नाही बाई, म्हणजे काही आमचे पोलीस खातेवाले काही कमजोर असे समजू नका तुम्ही की बाहेर रोडवर असे तुम्ही झडती घ्या असे तसे म्हणू नका.
काय हे नाही असं?
आम्ही आतमध्ये जाऊन झडती घेऊ, तुमची बदनाम नाही झाली पाहिजे, आमची बदनाम नाही झाली पाहिजे, याच्यासाठी आतमध्ये चला असं मी म्हणतो बाई.
रानडे, रानडे, डोकं ठिकाणावर आहे का?
हो की झडती घ्याले,
आपण कशासाठी आलो? झडती घ्यायला. असं या, असं या, असं या, सांगतो तुम्हाला.
झडती घ्या ना ते, घ्या ना झडती.
एक काम करा,
पुन्हा एकदा.
या बाईला मस्ती आलेली दिसते. इकडे या, इकडे या.
हा, अहो तोंडाला येईल तसं काय बोलताय तुम्ही?
तुम्हाला काही डोकं बिकं आहे का?
हा,
ए, आवाज नाही करायचा. सांग रे हिला माझ्याबद्दल.
का की तुम्ही अधिकारी राहून बहिर्माला एवढं काही कॉमन आहे की मी जास्त
बाई माणसाला आपण हात लावत नाही.
साधे सुद्धा म्हणून तर बहिर्माचं इन्स्पेक्टरचे सस्पेंड होऊन देते, हवालदार होऊन गेले.
आता जास्त वेळ करू नका, तिची विचारपूस करा.
विचारपूस
नाही, मी येतो विचारपूस करायला. विचारपूस करायचं काम कोणाचं आहे?
बाई, बसू
काय बसा ना.
पायात काय बाई?
घुंगरू आहेत तुम्हाला हवेत हवालदार साहेब? काय हो मग?
घुंगरू नाही बाई.
ओ रकत सिंग आहे, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
हा
हा, एक काम करा, भल्ला मोठा एक दगड घ्या.
बाईच्या डोक्यावर मारू?
नाही नाही नाही, तुमच्या डोक्यावर आदरा.
माझ्या डोक्यावर कशाला?
हो,
मी तर म्हणते ना साहेब, यांना ना खरंच असं करायला पाहिजे.
हो,
हे डोकं काही कामाचं नाही तुमचं.
कारण ते डोकं फुटलं का नाही, त्याचा जो भोसा निघेल तेव्हा तुमच्या ठिकाणावर लक्ष राहील.
बरोबर बोलतायत ते.
असा होईल का? म्हणजे असं म्हणता तुम्ही? आताच करतो.
इकडे या. अरे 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 अरे
काय करताय? हवालदार साहेब, माझ्या इथं असं काय करायचं नाही सांगून ठेवते.
आता माझं डोसकं फोड बोलते, मी फोडून टाकतो बाई.
आता कुठे जाऊन बाहेर फोडा ना, इथं कशाला?
आता तुम्ही म्हणता म्हणून मी ठेवून देतो.
रकत सिंग आहे. हो रकत
यांच्या दिमागामध्ये फरक वगैरे नाही ना?
इकडे या, इकडे या, रक्तसंख्या इकडे या.
काय झालं?
आपण कशासाठी आलो? अविनाशच्या शोधात नाही आलो का आपण? हो. हा मग?
नाही, ते तर काम करू जे.
मग हे काय करतात बसतात? तिच्याशी बोलत बसण्यापेक्षा आपण घराची झडती घेतली पाहिजे.
ठीक आहे साहेब.
जा, घराची झडती घ्या.
आता बाईची झडती घ्या म्हणलं तर मी म्हणलं झडती घ्यायला लागलो.
बाईला घेऊन जा आतमध्ये.
नाही तर मी घराची झडती घेतो होतो ना साहेब.
हा, जरा सांभाळून झडती घ्या.